नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की फक्त 12वी पास आणि ग्रॅज्युएशनवरती नेमके आपल्याला कोणत्या नोकरीच्या संधी आहेत आणि आपण किती तारखेपर्यंत फॉर्म भरू शकतो. तर ही जी समोर तुम्हाला ॲड दिसत आहे, जर तुमची 12वी पास असाल तर तुम्ही आजच्या तारखेमध्ये म्हणजे आजच तुम्ही फॉर्म भरू शकता, कारण की यासाठी 10 तारीख ही शेवटची तारीख होती, आता त्याला वाढवून 16 तारीख केलेली आहे. तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. बघा, ही जी जाहिरात आहे ती खूप महत्त्वाची जाहिरात आहे. ही जी जाहिरात आहे ती नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयामधून निघालेली होती, ज्याला आपण सरळ सोप्या शब्दामध्ये आपणा सर्वांना माहिती असेल तर आपण त्याला काय म्हणतो की नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्या माध्यमातून ही जी आहे तर ती भरती निघालेली आहे. यांचं पत्र निघालेलं आहे की सरळ सेवेने हे पदभरती करायची आहे आणि त्यानुसार ऑनलाईन पद्धतीने जे आहेत ते फॉर्म मागवलेले आहेत. तर हे जे फॉर्म आहेत तर तुम्हाला ibpsonline.ibps.in या वेबसाईटवरती भरायचे आहेत. यासाठी तुम्हाला ही संकेतस्थळसुद्धा दिलेलं आहे, igrmaharashtra.gov.in या संकेतस्थळावरती विद्यार्थ्यांना माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जाहिरात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरल्या जाणार आहेत, या व्यतिरिक्त फॉर्म भरल्या जाणार नाही आहेत. तर हे जे संकेतस्थळ आहे तर या संकेतस्थळावरती आपल्याला माहिती भरायची आहे आणि फॉर्म भरायचं आहे. त्यासोबतच याची जी सगळी माहिती आहे तर याच वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. तर नोंदणी जी होती ती 22 तारखेला सुरू झालेली होती एप्रिल महिन्यामध्ये. आता शेवटची तारीख तुम्हाला इथे 10 दिसत आहे, परंतु ती वाढवून आता 16 तारीख केलेली आहे. आणि हॉल तिकीट जे ते आपल्याला परीक्षेच्या साधारणतः 7 दिवस आधी येणार आहे. ठीक आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने आपण पैसे जे भरायचे आहेत तर ते सुद्धा आपल्याला 10 तारखेपर्यंत भरायचे होते, परंतु आता तारीख वाढल्या कारणामुळे ते तुम्ही 16 तारखेपर्यंत 100% भरू शकता. ठीक आहे. <clears throat> तर ऑनलाईन पद्धत कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे याच्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. आता हे जे तुम्हाला समोर दिसत आहेत हे एक्झाम सेंटर्स आहेत. ठीक आहे. तर हे याची यादी तुम्ही वाचू शकता, या ठिकाणी पेपर होणार आहेत. आता फी जी आहे ती त्याबद्दल आपण माहिती करून घेऊ. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 1000 रुपये, मागास प्रवर्गामध्ये असाल तर 900 रुपये, अनाथ प्रवर्गासाठी सुद्धा त्या ठिकाणी 900 रुपये आहेत. माजी सैनिक किंवा दिव्यांग सैनिक असतील तर त्यांना परीक्षा शुल्क नाही आहे. ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क घेण्यात येणार आहे. आणि कुठल्याही पद्धतीने जर समजा काही तांत्रिक अडचणामुळे परीक्षा जर रद्द झाली तर ते पैसे तुम्हाला वापस मिळणार नाही आहे. तुमच्याकडे परीक्षा शुल्काची पावती असणं गरजेचं आहे. हे जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही या टोल फ्री क्रमांकावरती सुद्धा फोन लावू शकता. ठीक आहे. आता जी पुढं जे आहे तर आपण माहिती बघूयात की कशा पद्धतीने प्रोफाईल निर्मिती करायची आहे. सुरुवातीला आपल्याला क्लिक here for new रजिस्ट्रेशनवरती click करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला तुमची सगळी माहिती टाकून तुम्हाला लॉग इन आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती येईल. त्यानंतर तुम्हाला ईमेल ID आणि तुमचा मोबाईल नंबर, जन्मतारीख व्यवस्थित टाकायचं आहे. तुमच्या आधार कार्डावरची जी माहिती आहे तर तीच तुम्हाला भरायची आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या वेळेला कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. त्यानंतर लॉग इन आणि पासवर्ड तयार झाल्याच्या नंतर तुम्हाला सगळी वैयक्तिक माहिती भरायची आहे, तुमची शैक्षणिक माहिती भरायची आहे, अनुभव त्या ठिकाणी व्यवस्थित मांडायचा आहे. हे केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करायची आहे. तर त्या संदर्भामध्ये जो तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरून घेसाल तर ते तुम्हाला व्यवस्थित फॉर्म भरून देतील, बरोबर आहे. तर हे जे तुम्ही फोटो अपलोड करणार आहात तो जास्त जुना नसावा, ते मागच्या 6 महिन्यातील काढलेला असावा, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. आता अर्जाची नोंदणी करताना तुम्हाला ज्या वेळेला आपण <clears throat> क्लिक here for new रजिस्ट्रेशनवरती click करू, तुमचं रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरायला जागा मिळेल. तर तुम्हाला प्रत्येक माहिती भरून सेव्ह आणि नेक्स्ट क्लिक करायचं आहे आणि एंटरवरती क्लिक करून तुमची माहिती जी आहे तर ती सबमिट करायची आहे. तुम्ही एकदा माहिती भरल्याच्या नंतर त्यामध्ये फारसा बदल काही होणार नाही आहे. मग तुम्हाला कंप्लीट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे आणि पेमेंट या बटनावरती सबमिट करायचं आहे. तुमचं पेमेंट त्या ठिकाणी होऊ शकतं. तर तुम्हाला छायाचित्र आणि स्वाक्षरी म्हणजे तुमचा फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करायचं, त्या संदर्भामध्ये या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. तर 20 KB आणि 50 KB पर्यंत जे आहे ते आपल्याला ही माहिती भरणं अपेक्षित असतं, बरोबर आहे. तर SSC म्हणजे 10वी आणि 12वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती जे नाव आहे तर तेच तुमच्या सगळ्या माहितीवरती असायला पाहिजे, अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीचं रजिस्ट्रेशन आहे. तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत आता त्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. एक म्हणजे आपली अर्ज स्वयं घोषणापत्र पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं शिक्षण काय नेमकं झालेलं आहे त्याची माहिती पाहिजे, वयाचा पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम्ही EWS सर्टिफिकेटमध्ये असाल तुमच्याकडे तर ते असणं तर ते तुम्हाला बंधनकारक असतं. त्यानंतर जर तुम्ही राखीव कोट्यामधून जर येत असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. चालू वर्षाचं नॉन क्रिमिलेअरसुद्धा तुमच्याकडे असावं लागतं. जर तुम्ही दिव्यांग असाल किंवा माजी सैनिक असाल तर त्याचा तुमच्याकडे पुरावा असावा लागतो. तुम्ही जर खेळाडू असाल तर ते तुमच्याकडे सर्टिफिकेट असावं लागतं. तुम्ही जर ऑर्फन चाइल्ड म्हणून जर फॉर्म भरत असाल तर त्या ठिकाणी पुरावा पाहिजे. तुमच्याकडे डोमेसाईल असणं गरजेचं आहे. त्याबरोबर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, पदवीधन किंवा अंशकालीन जर असेल किंवा धरणग्रस्त प्रकल्पग्रस्त असाल किंवा ज्या विवाहित महिला असते त्यांच्या नावामध्ये जर बदल असेल तर त्याचेसुद्धा पुरावे तुमच्याकडे असणं हे गरजेचे आहेत. तर परीक्षेच्या 7 दिवसापूर्वी तुम्हाला सर्वांना हॉल तिकीट मिळणार आहे. परीक्षा केंद्र जे तर मी तुम्हाला जी वर यादी दाखवलेली होती त्याच्यापैकी तुम्हाला एक सिलेक्ट करायचं आहे. ऑनलाईन परीक्षेनंतर तुम्हाला 4 मे 2022 मध्ये जो नियम आहे तर त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल आणि परीक्षेच्या तारखामध्ये काही कारणास्तव जर बदल झाला तर या वेबसाईटवरती तुम्ही ते चेक करू शकता. आता ओळख पाठवण्यासाठी जे आहे तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड महत्त्वाचं आहे, तर त्यासोबतच तुम्ही वोटर ID सुद्धा नेऊ शकता किंवा एखाद्या बँकेचं पासबुक तुम्ही नेऊ शकता. ठीक आहे, त्याबद्दल त्याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. जर तुम्ही उशिरा परीक्षेला आले तर तुम्हाला परीक्षेला बसू देणार नाही आहेत. तर तुम्ही आता ताबडतोब काय करा की जर तुमची 12वी पास असेल तर तुम्ही ताबडतोब या वेबसाईटवरती जा आणि तुम्ही लगेचच्या लगेच फॉर्म भरा, कारण की पगार खूप चांगला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सरळ सेवेने ही भरती करायची आहे. फक्त 10वी पास असावी लागते, 12वी सुद्धा आवश्यकता नाही आहे. 15,000 रुपयापासून तर 47,000 रुपयापर्यंत तुमचा जो आहे तर तो तुम्हाला पगार मिळू शकतो. ही सुद्धा त्याच्यामधली एक अतिशय चांगली गोष्ट आपल्याला म्हणावी लागेल. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म परीक्षा पद्धतीने घेतला जाणार आहे. तर आणि ही परीक्षा खूप सोपी असणार आहे, बरोबर आहे, म्हणजे अतिशय सोपं असणार आहे, त्याच्यामुळे ते काही कठीण नाही आहे. तुम्हाला 100 प्रश्न विचारले जाणार आहेत, एकूण 200 प्रश्न म्हणजे 200 मार्कसाठी ही प्रश्न असणार आहेत आणि तुम्हाला 2 तास वेळ दिला जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा असल्या कारणामुळे जर तुम्हाला काही फेरतपासणी करायची असेल तर त्या फेरतपासणी तुम्हाला करता येणार नाही आहे आणि परीक्षेचे वेळापत्रक जे आहे ते सुद्धा तुम्हाला संकेतस्थळावरती देण्यात येणार आहे. जर विद्यार्थ्यांना सारखेच गुण असतील तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा जो पाल्य असेल त्याला प्राधान्य दिलं जाईल किंवा ज्यांचं वय जास्त असेल तर त्या विद्यार्थ्यांना साहजिकच हे संधी मिळत असते. तर साधारणतः निवड सूची एका वर्षासाठी तयार करताना ज्या तारखेपर्यंत जे सर्वात जास्त रिक्त पदे असतील तर त्या पदासाठी तुम्हाला घेण्यात येईल. तर उमेदवार हा महाराष्ट्राचा नागरिक असणं गरजेचं आहे. आणि बघा तुम्हाला किती किती जागा आहेत, तर या ठिकाणी वयाची अट सुद्धा दिलेली आहे. ओपनसाठी 38 वर्ष आहे, SC ST कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी 43 वर्ष आहे. तुम्ही जर दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन जर असाल तर 45 वर्ष आहेत, अंशकालीन जर असाल तर 55 वर्षाची अट आहे. आणि जर तुम्ही माजी सैनिक असाल तर तुम्ही सशस्त्र दलामध्ये नेमकी किती सेवा केलेली आहे आणि अधिक 3 वर्ष एवढी तुम्हाला वयाची अट आहे. त्यासोबतच 45, 43 अशा पद्धतीचं साधारणतः वय आहे. तर महिला आरक्षण सुद्धा आहे, खेळाडूंचं आरक्षण सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे, माजी सैनिकांचं आरक्षण सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, प्रकल्पग्रस्ताचं किंवा भूकंपग्रस्ताचं आरक्षण सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, अनाथांचं आरक्षण मिळणार आहे, संस्थाबाह्य असेल किंवा सामाजिक म्हणजे SCBCचे आरक्षण आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत दिव्यांग आरक्षणाची सुद्धा अट जी आहे ते तुम्हाला फॉलो करावी लागणार आहे. तर अशा पद्धतीचं हे सविस्तर परिपत्रक जे आहे तर ते तुम्हाला दिसू शकतं. सगळ्या कॅटेगरीज वाईज जागासुद्धा दिलेल्या आहेत. ही जागा तुम्ही बघून फॉर्म भरू शकता. फक्त 10वीच्या बळावरती फॉर्म आहेत. परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीनं राहणार आहे ते आता आपण लक्षात घेऊयात की बघा, इंग्रजीवरती एकूण 25 प्रश्न राहणार आहेत. म्हणजे इंग्रजी, मराठी, GK आणि बौद्धिक चाचणी याच्यावरती प्रत्येकी 25 प्रश्न असणार आहेत. टोटल 100 प्रश्न राहतील आणि जास्तीत जास्त गुण तुम्हाला राहतील. एका प्रश्नाला 2 गुण म्हणजे 200 गुण. तर अशा पद्धतीने 120 मिनिटांमध्ये तुम्हाला 200 गुण प्राप्त करायचे आहेत. फक्त 100 प्रश्न सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्हाला 5 पर्याय दिलेले असतील आणि निगेटिव्ह सुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्व 200 प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहेत. अशी अतिशय सोपी अशी ही परीक्षा आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी लगेचच्या लगेच फॉर्म भरा आणि या परीक्षेचा फायदा घ्या अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.